माता उमाला मिळाला जसा शिववर, तुम्हालाही मिळो मनाजोगता वर. करती व्रत सवाष्ण वा कन्या उपवर, अक्षय राहो सौभाग्य देवा असा वर.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, hartalika teej किंवा हरतालिका व्रत कोणी कोणी करावं तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका व्रत साजरं करत असतो. किंवा बघा, हरतालिका व्रत आपल्या सौभाग्यवती महिलांसाठी किती महत्त्वपूर्ण आहे. किंवा जे काही उपवर कन्या आहेत किंवा म्हणजे लग्नासाठी कन्या आहेत तर त्यांनीसुद्धा हरतालिकेचं तीज व्रत कसं करावं, का करावं तर त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर हे व्रत कोणी कोणी केलं जातं तर सर्वांनी जे काही लग्नासाठी इच्छुक असणाऱ्या मुली आहेत त्यांनीसुद्धा हे व्रत केलं जातं. त्यानंतरनं बघा, जे सौभाग्यवती महिला आहेत तर त्या आवर्जून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी किंवा जसं शिवपार्वतीचं अतूट प्रेमळ नातं आहे तसं तयार होण्यासाठी किंवा तसंच नातं ते राहण्यासाठी सौभाग्यवती महिला हे व्रत करत असतात. ज्या मुली बघा की लग्नासाठी उत्सुक आहेत तर त्यांनी हे व्रत का करावं तर त्यांना देखील मनासारखा पती मिळावा किंवा तो पती आपल्यासाठी सुयोग्य कसा असावा तर तो ह्या व्रताच्या संकल्पाने, उपवासाने आपल्याला तो तसा पती शिवांसारखा मिळावा आणि त्यालाही दीर्घायुष्य लाभावं यासाठी आपल्याला हे व्रत आपण करत असतो. तर बघा, हे व्रत मंगळवारी सव्वीस तारखेला आलेलं आहे आणि हे व्रत तुम्ही कोणीही करू शकता. बघा, जे गर्भवती महिला आहेत किंवा ज्यांना काही अडचणी आहेत किंवा सुतक विटाळ असेल तर त्यांनी काय करावं. त्यानंतर बघा, जो ज्या व्यक्ती ज्यांना मासिक पाळीच्या काही अडचणी असतील तर त्यांनी व्रत कसं करावं तर त्याबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती आहे. तर बघा, ज्या मुली लग्नाच्या आधी हे व्रत करतात तर त्यांना मनायोग्य जोडीदार भेटतो असा समज आहे आणि आपला पती तेवढा सुयोग्य मिळावा असं प्रत्येक मुलीला वाटत असतं, त्यामुळेच हे व्रत ती मुलगी करत असते. तर बघा, ज्यांच्याही ते अशी पद्धत असेल तर त्यांनी नक्कीच मुलींना हे व्रत करण्यासाठी सांगावं. त्यानंतर बघा, प्रत्येक महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी हे व्रत करत असते. हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, लवकर सुचिर उठून सुचिरभूत व्हायचं आहे. त्यानंतर ना बघा, मी पुढे जाऊन हे सुद्धा सांगणार आहे, म्हणजे पुढचा व्हिडिओ पूजा मांडणी कशी करायची त्याबद्दल येणार आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये कोणी कोणी व्रत करावं आणि का करावं तर त्याबद्दलच सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, जे कोणी ज्यांना प्रेग्नन्सी राहिली आहे तर ह्यांना हे व्रत असं आहे की एकदा आपण केला करायला सुरुवात केल्यानंतर हे व्रत मोडत नाहीत. तर बघा, ज्या महिलांना प्रेग्नन्सी राहिली आहे पण व्रत करायचं आहे आणि काही कारणांमुळे बघा उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे की उपवास तुम्हाला जसा जमेल तसा धरायचा आहे. बघा कुठे कुठे की उपवास पूर्ण दिवसभर धरला जातो आणि संध्याकाळी सोडला जातो किंवा कोणी दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा हा उपवास सोडतात. तर तुमच्या इथं कशी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार हा उपवास करायचा आहे. त्यानंतर ज्या महिला प्रेग्नन्सी राहिलेली आहे तर त्यांनी आपल्या प्रकृतीला झेपत असेल तरच उपवास करावा. तर बघा, ज्यांनी अजूनसुद्धा उपवास केले नसतील हे तर तुम्ही तुमची प्रेग्नन्सीचा काळ होऊन द्या आणि नंतर तुम्ही उपवास धरला तरीसुद्धा काही हरकत नाही. पण ज्यांचं पहिल्यापासूनच उपवास असतील तर त्यांनी नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रकृतीला, तुमच्या बाळाची हेल्थची काळजी घेऊन तुम्हाला हा उपवास करायचा आहे की जेणेकरून बघा हा उपवास असं म्हटलं जातं की कंदमुळं खाऊन हा उपवास धरला जातो किंवा शाबू खिचडी किंवा जे काही भगर आहे तर ते खाल्लं जात नाही ह्या व्रताच्या उपवासासाठी. तुमच्या इथं जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. त्यानंतर बघा, तुमच्या प्रकृतीला झेपल त्याच पद्धतीनं तुम्हाला उपवास करायचा. उगाच धरायचा म्हणून धरला आणि काहीतरी तुम्हाला त्रास झाला असं नको. त्यानंतर बघा, ज्यांना काही पाळीच्या अडचणी असतील, बघा चौथा दिवस असेल आणि काही काही जणी असं करतात की त्याच दिवशी डबल अंघोळ करून पूजा मांडणी वगैरे करतात. तर ज्यांना त्रास होत असेल तर त्यांनी असं नाही करावं, कारण असं म्हटलं गेलेलं आहे की चार दिवस हे आपण कोणतीही आपल्याला पूजा मांडणी वगैरे करता येत नाही. पाचव्या दिवसापासूनच आपल्याला ते लागू होतं. ज्यांच्यात करत असतील तर ते खरंच चुकीची पद्धत आहे की डबल अंघोळ क अंघोळ करा आणि त्यानंतरनं देव देवाचं सर्व काही करा. तर तुम्हाला जसं पटेल तसं त्या पद्धतीनं करा, पण शक्यतो चार दिवस हे सर्व काही आपण देवाचे विधी करण्याला आपण हे नसतो, त्यामुळे ते हे करूनच सर्व काही तुम्हाला पूजा करायची आहे. पाचवा दिवस असेल तर तुम्ही पूजा करा, नाहीतर फक्त आणि फक्त पूजा मांडणी नाही केली आणि उपवास व्रत केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर येतं की ज्यांना सुतक वगैरे आलेलं असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही पूजा मांडणी करता येणार नाही आहे तुम्हाला, तर तुम्ही फक्त व्रत केलं, उपवास केला आणि मनोमन प्रार्थना केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर बघा, हरतालिका व्रत हे माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि तोच पती आपल्याला मिळण्यासाठी हे व्रत केलं होतं. जे की हिमालय पर्वतावरती हे व्रत केलेलं होतं. भगवान शिव त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि त्यानंतर त्यांना म्हणजे माता पार्वतीला भगवान शिवांसारखा पती मिळाला. तसंच की प्रत्येक मुलगी, प्रत्येक कन्येला असं वाटत असतं की आपलाही पती म्हणजे सुयोग्य आपल्या मनासारखा भेटावा, त्यासाठी प्रत्येक मुलगी हे व्रत करत असते. हरतालिकेच्या उपवासा दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची तर ते थोडक्यात सांगते. तर बघा, माता पार्वतीची, भगवान शिवांची, शंकरांची आणि गणपती बाप्पाची या दिवशी पूजा करायची असते आणि त्यानंतर दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो. तर ज्यांना शक्य असेल तर त्यांनी नक्कीच हा उपवास नव्याने करायला हवा. ज्यांनी अजूनसुद्धा केला नसेल तर नक्कीच या दिवशी उपवास करा. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी आणि भरभराटीसाठी हा उपवास, हे व्रत केलं जातं, हे तीज केली जाते. ज्यांच्या जिथं जसं पद्धत असेल म्हणण्याची त्या पद्धतीनं तुम्ही हे घेऊ शकता. बघा, काही ठिकाणी हरतालिकेच्या उपवासाला तीजसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. कोणी व्रत म्हणतं, उपवास म्हणतं किंवा कोणी पूजा करायची, असं जे ज्याच्या त्याच्या समाजानुसार वेगवेगळी पद्धत हरतालिका पूजा मांडणी करण्याची असते. तर नक्कीच सर्वांनी या दिवशी उपवास करा आणि ज्यांना खरंच मुलींना खास करून ज्यांना खरंच आपल्या पती सुयोग्य मिळण्यासाठी जर व्रत करायचे असतील तर नक्कीच ही संधी सोडू नका. ही म्हणजे उपवास करा. आणि जर तुम्हाला खरंच झेपत असेल, कारण इथून पुढे तुम्हाला अखंड हा उपवास प्रत्येक वर्षी म्हणजेच करायचा असतो, त्यामुळे तुम्हाला जर हा उपवास करणं झेपत असेल तरच करा, नाहीतर उगाच करायचा आणि पुढल्या वर्षी धरायचा नाही असं काही करू नका. त्यामुळे नक्कीच उपवास करण्याचा प्रयत्न करा, कारण भगवान शिवांना जसं माता पार्वतीनं प्रसन्न करून घेतलं आणि त्यांना सुयोग्य मनासारखा पती भेटला, तसंच प्रत्येकाला भेटावा, प्रत्येकाच्या आयुष्यात भरभराटी व्हावी आणि प्रत्येक महिलेला सौभाग्य अखंड टिकून राहावं हीच अपेक्षा. तर आतापुरतं एवढ्याच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.